नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी कलेक्शनमध्ये. अतिशय सुंदर अशा ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला पटोला सिल्क साडीचं कलेक्शन खास तुमच्यासाठी. ही अतिशय सुंदर अशी जॉर्जेट, हेवी जॉर्जेट सिल्क साडीचं कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आले. तुम्ही पाहू शकतात, अतिशय सुंदर अशा फ्रेश रंगांमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहे. मैत्रिणींनो, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सणावाराला साडी नेसायला अगदी जास्त स्त्रिया पसंती देताना आपल्याला पाहायला मिळतात. तसेच सध्या साड्यांमध्ये नवनवे प्रकारसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा ब्युटिफुल फ्रेश रंगांमध्ये उपलब्ध असणाऱ्या साड्या खास तुमच्यासाठी. तुम्ही डेलिव्हरीसाठी सुद्धा ही साडी हमखास ट्राय करू शकतात. खूप सुंदर असं या साडीवरती फ्लावरिंग डिझाईन व वरती पल्लूला प्लेन वर्क करण्यात आले असून अतिशय सुंदर ही साडी तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे दुसरीसुद्धा अतिशय सुंदर अशी लाईट वेट खूप सुंदर अशी आकर्षित फ्लावरिंग डिझाईनमध्ये केलेली ही चिफॉन जॉर्जेट साडीचं कलेक्शनसुद्धा तुमच्यासाठी. या साडीवरती पूर्णपणे फ्लावरिंग डिझाईन असून अतिशय सुंदर अशी लटकनसुद्धा या साडीला लावण्यात आले आहे. खूप सुंदर अशा बॉर्डरला फ्लावरिंग डिझाईनची एम्ब्रॉयडरी थ्रेडवर्क वर्कची बॉर्डरलेस लावण्यात आली असून अतिशय सुंदर अशी हलक्या फुलक्या वजनाच्या व खूप सुंदर अशा कलर ऑप्शनसुद्धा तुम्हाला या साडींमध्ये मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात, अतिशय अशा फ्रेश रंगांमध्ये या साड्या तुम्ही सणावारासाठी सुद्धा हमखास ट्राय करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही अगदी सहजपणे ही साडी कुठल्याही सण, पार्टी व कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे कॅरी करू शकतात व रोज म्हणजे डेलीवेअरसाठी सुद्धा तुम्ही ही साडी वापर करू शकतात. खूप सुंदर अशा आकर्षित साडींचं कलेक्शन तुम्ही फक्त मराठी कलेक्शन पाहता.